मोर ज्याची सुंदरता आपल्याला नेहमीच आकर्षित करत राहिली आहे, ज्याला पाहिल्यावर पाहतच राहावे असे वाटते. त्याची चाल, पिसारा फुलवणे आणि त्याचा मधुर आवाज सर्व काही विलोभनीय, परंतु हेच विलोभनीय दृश्य त्याच्या अस्तित्वावर घाला घालणारे ठरत आहे. त्याच्या सुंदरतेमुळे त्याचे अस्तित्व धोक्यात येणार की काय अशी शंका उपस्थित होते, परंतु हे खरे आहे, देशाच्या या राष्ट्रीय पक्षाचा अंधविश्वासापोटी तसेच आंबट शौकीनांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी या मनमोहक पक्षाची मानवामार्फत तस्करांकडून मोठ्या प्रमाणात शिकार केली जाते. त्यामुळे या राष्ट्रीय पक्षाचे अस्तित्व दिवसेंदिवस धोक्यात येत असून मोर हा राष्ट्रीय पक्षी एक दिवस दंतकथा तर बनून राहणार नाही ना, अशी भीती पर्यावरण प्रेमींकडून व्यक्त करण्यात येते. थोडक्यात असे की वरोरा वनपरिक्षेत्र विविध जैवविविधतेबरोबरच वनसंपदेने नटलेले आहे. यात विविध प्रकारचे पशुपक्षी मोठ्या प्रमाणात अधिवास करतात. यात मोर हा पक्षी सुद्धा अपवाद नाही. अलीकडेच वरोरा वनपरिक्षेत्रांतर्गत येत असलेल्या वाघोली गाव शिवारात वरोरा वन विभागातर्फे गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून मोर शिकार प्रकरणात वनव्यवस्थापन समितीच्या अध्यक्षासह त्याच्या दोन साथीदारांना मोराची शिकार केल्याप्रकरणी वन्यजीव अधिनियम 1972 अंतर्गत अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात आरोपींकडून शिकारीच्या साहित्यासह मोराचे मांस मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आलंय. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी सतीश शेंडे यांनी अधिक माहिती देत आपली प्रतिक्रिया व्यक्त करत म्हटलंय की मोर हा देशाचा राष्ट्रीय पक्षी असून तो शेड्यूल 1 मध्ये येतो. जवळपास वन्यजीवांना हानी पोहोचवणाऱ्या घटना घडत असतील तर वन विभागाला याबाबत तात्काळ कळवावे. वरोरा वन विभाग अशा प्रवृत्तींविरोधात कठोर कारवाई करेल असं म्हटलंय. यावेळी क्षेत्र सहाय्यक जितेंद्र लोणकर, दिवाकर चांभारे तसेच वनरक्षक लडके, लोहकरे, बोढे, वनरक्षक चंदे हे यावेळी उपस्थित होते.
अशी सुद्धा माहिती समोर येत आहे की संयुक्त वन समितीचे अध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी आरोपी म्हणून आपल्याला पकडले आहेत. काय सांगा?
खरी गोष्ट आहे की संयुक्त वनव्यवस्थापन समिती वाघोलीचे अध्यक्ष श्री विलास नन्नावरे यांना या संबंधात अटक करण्यात आली आहे. मला या माध्यमातून, आपल्या माध्यमातून सांगणं आहे की आपल्या ज्या संयुक्त वन व्यवस्थापन समिती वन आणि वन्यजीवाच्या संरक्षणासाठी स्थापन केल्या त्यामार्फत आपण संरक्षण करायला हवे होते, परंतु हे असे जर घटना घडत असेल तर आम्ही जरी अध्यक्ष किंवा सदस्य किंवा कोणी पण असं वन्यजीवाविषयी कारवाई करणार आहे त्याच्यावर आम्ही वन विभागावर कठोर कारवाई करण्यात येईल.
सामान्य जनतेला, नागरिकांना याविषयी काय आव्हान ओव्हरऑल करणार?
यामार्फत आम्ही हेच आम्ही आवाहन करू की वन्य प्राण्यांचे मांस बाळगू नका किंवा ते एखाद्या चवीसाठी आपण ते वापरू नका, कारण आज त्या सगळ्या मांस वापरणं, मांस खाणं हा सुद्धा गुन्हा असल्याच्यानं वन विभागामार्फत भविष्यात मोठ्या मोठ्या कारवाया होण्याची शक्यता आहे. कृपया या भूलतापेला बळी न पडता किंवा मासेच्या याच्यात न जाता आपण कोणत्याही वन्य प्राण्याच्या विषयी शिकार किंवा या प्रयत्नात पडू नये.
अशी कुठली माहिती समजा सामान्य नागरिकाकडे असेल तर त्यांनी तुमच्याशी संपर्क कसा करायचा?
जर आपल्याला वन्यजीवाविषयी शिकार प्रकरणाविषयी किंवा वनाविषयी काही तस्करीविषयी माहिती असल्यास आपल्याकडे ऑलरेडी 1920 हा टोल फ्री नंबर दिलेला आहे वन विभागाचा, त्याच्यावर संपर्क करून आपण आपल्याला आम्हाला हे पूर्ण माहिती देऊ शकता.
Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी हितेश राजनहिरे, वरोरा, चंद्रपूर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.